नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज 11 जून 2024 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण बघणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये देखील आज उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव होता याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, दिनांक 11/6/2024 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची जी आवक होती ती 550 वाहनांची होती. त्याचबरोबर मित्रांनो, कमीत कमी रेट हा 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 2550 रुपये आणि सर्वसाधारण 2350 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये सकाळ सत्राच्या निलावामध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये आज टोटल आवक होती 150 वाहनांची. कमीत कमी रेट हा 1500 रुपयापासून जास्तीत जास्त 2900 रुपये आणि सर्वसाधारण 2400 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.